नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे circle marathi न्यूज चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत सातारा जिल्ह्यातील फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयातील एका तरुण महिला डॉक्टरच्या आत्महत्येच्या प्रकरणाबद्दल. ही घटना झाली दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी, जेव्हा बीड जिल्ह्यातील एकोणतीस वर्षीय डॉक्टर संपदा मुंडे यांनी फलटणमधील एका नामांकित हॉटेलच्या खोलीत गळफास घेतला. त्यांच्या हातावर लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये त्यांनी P S I Gopal Badne यांच्यावर चार वेळा बलात्कार आणि प्रशांत बनकर यांच्यावर मानसिक त्रास देण्याचे गंभीर आरोप केले होते. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली असून रोज नवीन खुलासे समोर येत आहेत. आज आपल्यासाठी आपण आज आपल्यासाठी आणखी एक मोठा ट्विस्ट, आरोपी प्रशांत बनकर यांच्या बहिणीची मुलाखत आणि P S I Gopal Badne यांच्या वकिलाचे विधान. चला सविस्तर जाणून घेऊया. त्याआधी आमच्या circle marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशा अपडेट्स मिळत राहतील. प्रकरणाची पार्श्वभूमी सांगितली तर डॉक्टर संपदा मुंडे फलटण उपजिल्हा रुग्णालयात गेल्या वर्षी रुजू झाल्या होत्या. दिवाळी सणासाठी त्या घरी जाणार होत्या, पण त्याऐवजी त्यांच्या मृत्यूची बातमी कुटुंबांपर्यंत पोहोचली. हातावरील सुसाईड नोटमध्ये लिहिले होते, माझ्या मृत्यूचं कारण P S I Gopal Badne आणि प्रशांत बनकर, त्यांनी मला संपवण्याचा प्रयत्न केला. फलटण पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला आणि दोघांवर बलात्कार, आत्महत्येस प्रवृत्त करणे आणि मानसिक छळाचे कलम लावले. दोन्ही आरोपींना अटक झाली आहे. पहिला आरोपी प्रशांत बनकर हा अठ्ठावीस वर्षीय सॉफ्टवेअर इंजिनियर, मूळचा मुंबईचा आहे. याला पंचवीस ऑक्टोबरला पुण्यातून अटक करण्यात आली. फलटण कोर्टाने त्याला चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली, जी अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत चालेल. दुसरा मुख्य आरोपी फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे P S I Gopal Badne याने सव्वीस ऑक्टोबरला स्वतः पोलिसांसमोर शरणागती पावली. तो निलंबित झाला असून कोर्टाने त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. सातारा पोलीस अधीक्षक शालिनी जोशी यांनी अधिकृत माहिती देताना सांगितले, तपासात नवीन पुरावे मिळत आहेत. C C T V footage आणि साक्षीदारांची तपासणी सुरू आहे, त्यामुळे न्याय मिळेलच. मित्रांनो, आता एका मृत डॉक्टरच्या कुटुंबांकडून आलेले आरोप. डॉक्टर संपदाच्या बहिणीने माध्यमांना सांगितले, हातावरील सुसाईड नोट ही आमच्या बहिणीची नाही, ती दुसऱ्याने लिहिलेली आहे आणि त्यात खाडाखोड झालेली आहे. आत्महत्येपूर्वी तिने एक वेगळी नोट लिहिली होती, जी गायब केली गेली. त्यात सर्व जबाबदारांची नावे असतील. तिला खोटा पोस्टमॉर्टम रिपोर्ट बनवण्यासाठी दबाव टाकला जात होता. ती चांगलं काम करत होती, पण चुकीचं करण्यास भाग पाडलं जात होतं.
तर तिच्या वडिलांनी देखील रागात म्हटलं, माझ्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे, ज्यांनी तिला संपवलं त्यांना फाशी द्या. कुटुंबाने एस आय टी चौकशीची मागणी देखील केली आहे. पण आता प्रकरणाला कलाटणी मिळाली. आरोपी प्रशांत बनकर यांच्या बहिणीने स्वाती जाधव हिने दिलेल्या मुलाखतीत धक्कादायक खुलासा केला आहे. तिने सांगितलं, डॉक्टर संपदा आमच्या घरी पेईंग गेस्ट म्हणून वर्षभर राहिल्या होत्या. त्या कुटुंबासारख्या होत्या. त्यांनी माझ्या भावाला लग्नाचा प्रस्ताव दिला होता. पंधरा दिवसांपूर्वीच प्रपोज केलं, पण प्रशांतने नकार दिला. त्यानंतर त्या तणावात होत्या आणि भावाला ब्लॅकमेल करत होत्या. या महिन्यात प्रशांत आठ दिवस घरी आला तेव्हा दोघे घरच्यांसारखे बोलायचे, पण लग्न नाकारल्याने अनबन झाली. हे विधान ऐकून सगळेच हादरले. कुटुंबाने आरोप नाकारले असून हे प्रकरण प्रेमसंबंधाचा विवाद असल्याचा दावा केला आहे. प्रशांत प्रशांतने स्वतःच आत्मसमर्पण केल्याचंही बहिणीने सांगितलं. तर दुसरीकडे आरोपी P S I Gopal Badne यांच्या वकिलाने कोर्टाबाहेर बोलताना म्हटलं, माझा क्लायंट निर्दोष आहे. हे सर्व आरोप खोटे आणि राजकीय दबावाचे आहेत. सुसाईड नोटची हस्तलेखनी तपासली जाईल. तपासात सत्य समोर येईल आणि क्लायंटला जामीन मिळेल. वकिलाने पुढे सांगितलं की बदने यांना फसवण्याचा प्रयत्न झाला असून ते केवळ ड्युटीवर होते. मित्रांनो, हे प्रकरण राजकीय रंगही घेत आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी फलटण दौऱ्यात सांगितलं, पीडितेच्या बहिणीला न्याय मिळेल. मी स्वतः प्रकरणाची मॉनिटरिंग करेन. दोषींना कठोर शिक्षा होईल. काँग्रेस नेते सचिन सावंत आणि राष्ट्रवादीच्या रुपाली चाकणकर यांनी सरकारवर टीका केली. तर माजी खासदार रणजित निंबाळकर यांच्यावर दबावाचे आरोप होत आहेत, ज्याला त्यांनी नाकारलं आहे. भाजपच्या करुणा मुंडे यांनी एस आय टी चौकशीची मागणी केली आहे. मित्रांनो, हे प्रकरण महिलांच्या सुरक्षेच्या मुद्द्यावर प्रकाश टाकतं. डॉक्टर संपदासारख्या तरुणींना न्याय मिळावा हीच अपेक्षा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट्समध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.